पेन्सिल चौक ते रेल्वे उड्डाणपूल बेशिस्त वाहन पार्किंग करणाऱ्या वाहनांवर संबंधित विभागाकडून कारवाईचा बडगा. अखिल भारतीय ग्राहक पंचायत बारामती यांच्या पाठपुराव्याला आले यश. अखिल भारतीय ग्राहक पंचायत बारामती यांच्याकडून उपप्रादेशिक परिवहन कार्यालय यांना वाहतूक समस्येबाबत लेखी निवेदन देण्यात आले. त्या अनुषंगाने मंगळवार दिनांक एकोणीस रोजी बारामती शहर एम I D C व तालुक्यातील वाहतूक समस्याबाबत उपप्रादेशिक परिवहन कार्यालय बारामती येथे संबंधित विभागाचे पदाधिकारी व अखिल भारतीय ग्राहक पंचायत बारामतीचे पदाधिकारी यांची बैठक पार पडली. याची दखल घेत बारामती शहर वाहतूक पोलीस, बारामती आरटीओ, नगर परिषद यांच्या वतीने पेन्सिल चौक ते रेल्वे गेट परिसरातील वाहनांची होणारी गर्दी तसेच बेशिस्त पार्किंग करणारे वाहने सुरळीत करून पार्किंगमध्येच वाहने पार्किंग केली, तसेच होणारी वाहतूक अडचण ताबडतोब दूर केली व यापुढे बेशिस्त वाहन पार्किंग करणाऱ्या वाहनांवर दंडात्मक कारवाई होणार असल्याचेही यावेळी सांगण्यात आले. पेन्सिल चौक ते रेल्वे उड्डाणपूल रस्त्यांनी मोकळा श्वास घेतल्याने सर्वसामान्य नागरिकांनी संबंधित विभागाचे पदाधिकारी व अखिल भारतीय ग्राहक पंचायत बारामती यांचे मानले आभार. यू चोवीस तास न्यूज, उंडवडी सुपे, युवराज इंदलकर.